नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गौराई महालक्ष्मीला बिंदी कशी लावायची ते पाहणार आहोत. गौराईच्या चेहऱ्याला शोभेल अशा आकाराची आपल्याला बिंदी घ्यायची आहे. इथे मी एक अशी बिंदी घेतलेली आहे, काळा धागा घेतलेला आहे. पाहू शकता जी बिंदी आहे त्याला साखळी आहे. साखळीतून एका साखळीतून आपल्याला हा दोरा असा घ्यायचा आहे. दोरा आपल्याला डबल करायचा आहे. डबल केल्यानंतर इथे पाहू शकता असे आपली बिंदी अशी दोऱ्यामध्ये लटकलेली आहे आणि आपला डबल दोरा आहे. त्यानंतर जेवढा आपल्याला समोर बिंदी पाहिजे ज्या ठिकाणी तिथे घेऊन इथे मागच्या साईडला अशी पाहू शकता आंबाड्यापर्यंत हा दोरा आपल्याला डबल घेतलेला आहे. इथे पाहू शकता असा साखळीमध्ये अडकून आपण असा दोरा घेतलेला आहे. इथे आपण दोऱ्याची अशी गाठ बांधणार आहोत. आंबाड्याच्या दोन्ही साईडने दोन दोरे येतील अशा असा आपण दोरा बांधलेला आहे आणि तो दोरा आपण आंबाड्याला व्यवस्थित बांधून घेतलेला आहे. आता पाहू शकता आपली बिंदी अगदी मध्यावरती व्यवस्थित न हलता अशी आपण लावू शकतो. तर आजची ही बिंदी लावण्याची पद्धत कशी वाटली, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.